नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इंदू मोहितरावला समोरासमोर भिडत असते. चार चौघात त्याचा अपमान सुद्धा करत असते. आता त्या गावचा आमदार असलेला मोहितराव स्वतःशी बोलत असतो, या इंदूला तर चांगला धडा शिकवलाच पाहिजे, नाहीतर येत्या काही दिवसांमध्ये तिने जर सगळ्यांसमोर सांगितलेलं खरं केलं तर माझं मात्र नाक कापलं जाईल. ही भीती आता मोहितरावला असते. इंदूने चार चौघात मोहितरावला असं म्हटलेलं असतं की तुझ्याच्यान जे शक्य नाही ना ते मी शक्य करून दाखवीन. गावात शाळा उभी राहणारच, भले तू अनुदान दे किंवा नको देऊ. आता मात्र इंदूची हालचाल तर सुरू झाली आहे, पण मोहितराव आता या हालचालीमध्ये नक्कीच काहीतरी पाय टाकण्याचा प्रयत्न करणार आहे हे आता इंदूच्या लक्षात आलेलं असतं. आणि इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधू आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू तुला काळजी करायची गरज नाहीये, तो मोहितराव असेल आपल्या गावचा आमदार, आपण त्याला घाबरायचं नाही, आपणही मतदार आहोत, आपणही कमी नाही आहोत. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज ते सगळं असलं ना तरीही या राजकीय घडामोडीमध्ये नक्कीच आपल्याला कोणाची तरी मदत लागणार आहे. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, कोणाची तरी मदत म्हणजे? आणि अशातच मागून आलेला गोपाळ म्हणत असतो, इंदू अधोक्षज तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. इंदू तुला आठवत असेलच, मागे एकदा त्या मोहितरावला मी कसं तुडवलं होतं, फटकावलं होतं, थोबडवलं होतं. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो ना आठवतंय मला, चांगले चार बॉडीगार्ड त्याचे बरोबर असतानाही एकही जण पुढे आला नव्हता ज्या वेळेला तू त्याला फटकवत होतास. त्यावर मात्र आता थेट गोपाळ म्हणत असतो, हो ना, मग काळजी करायची गरजच नाही, येऊ दे त्या मोहितरावला विठूच्या वाडीमध्ये, आला दोन पायावर जाईल चार खांद्यावर. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट गोपाळला अधोक्षज बोलत असतो, अरे गोपाळ दादा आपल्याला असं नाही करायचं आहे, कायदा हा सगळ्यांना समान आहे, आपण कायदा हातात नाही घ्यायचा. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज बरोबर आहे तुझं, मलाही तुझं म्हणणं पटतंय. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे असं असेल तर त्याला निदान रोखलं तरी पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो. मोहितराव अचानकपणे विठूच्या वाडीत आलेला असतो आणि त्याने एकच गोंधळ घालायला सुरुवात केलेली असते. ज्या ठिकाणी इंदू शाळा सुरू करणार असते त्या ठिकाणी तो माझीच जागा असल्याचा दावा करत असतो, पण ती जागा ऑलरेडी त्याची नसतेच.
तरीही जबरदस्ती करणाऱ्या मोहितरावला इंदू आणि तिथले गावकरी समजावण्याचा प्रयत्न करत असतात की मोहितराव उगाचच नसत्या भानगडीत पडू नकोस. पण मोहितराव हा नाटकं करत असतो आणि अशा वेळेला तिथे आता गोपाळ आलेला असतो. गोपाळ लगेचच बोलू लागतो, काय रे मोहित्या, बरं आहेस ना? त्यावर मात्र मोहितराव आता मागून येणाऱ्या गोपाळला पाहतो आणि त्याला मागे एकदा गोपाळने फटके दिलेले असतात थोबाडावर, ते सगळे आठवतात. आणि अशातच मोहितराव स्वतःशी बोलत असतो, अरे बापरे, हा गोपाळ जर इथे असेल तर मला काहीच करता येणार नाही, हा तर न बोलता डायरेक्ट कुदवायला सुरुवात करतो. आणि अशातच आता थेट मोहितराव आपल्या बॉडीगार्डांना इशारा करतो आणि म्हणतो, मला प्रोटेक्ट करा. त्यावर बॉडीगार्ड लगेचच आता दोन पुढे दोन मागे अशा स्थितीत उभे असतात. त्यावेळेला गोपाळ लगेचच बोलू लागतो, अरे मोहित्या, अरे त्या दिवशी तुझ्याच एरियामध्ये येऊन तुला फटकवली होती, आता तर तू माझ्या एरियात आहेस, कर विचार कसा फटकवीन तुला, एक दोन फटके पडले तर उठणार सुद्धा नाहीस. त्यावर मात्र आता थेट मोहितराव म्हणत असतो, गोपाळ धमकवायचं काम करायचं नाही, सरकार आहोत आम्ही. त्यावर गोपाळ लगेचच बोलत असतो, अरे असशील तू सरकार, स्वतः विचार करणारा, पण आमच्या जीवावर झालास ना सरकार, आम्ही मनात आणलं म्हणून तुला सरकार बनवलं, लक्षात ठेव. तसं काही दिवसांनंतर पुन्हा एकदा निवडणूक आली तर तसंच दणक्यात आपटूही शकतो आणि मग त्यानंतर तुझी कुत्र्यागत अवस्था होईल, एखादं लहानसं कुत्रंही तुला विचारणार नाही. अशी भाषा करणाऱ्या गोपाळला आता थेट इंदू म्हणत असते, गोपाळ शब्दानेही पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल. आणि मग इंदू बोलत असते, मोहित्या एकच गोष्ट लक्षात ठेव, एकदाच सांगते आणि शेवटचं सांगते, तुला जर चांगलं वागायचं असेल आणि विठूच्या वाडीत शाळा सुरू करण्यासाठी स्वतः काही प्रयत्न करायचे असतील तरच तुझं थोबाड घेऊन या वाडीत ये, नाहीतर इथे नाही आलास तरी चालेल. स्वतःचा अपमान करून घ्यायचा असेल तर हवा तेव्हा ये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, बघून घेईन, सोडणार नाही एकेकाला. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू जरा बाजूला हो, मला याला दाखवून दिलंच पाहिजे की हा काय बोलतोय, कसं बोलतोय. अशातच आपण पाहतोय आता थेट हा जो मोहित असतो पटकन आपल्या गाडीत बसतो, कारण गोपाळ जवळजवळ येत असतो आणि अशा वेळी थेट गोपाळच्या घाबरण्याला घाबरून मोहित्या तिथून निघून जातो. मोहित्या गेल्यानंतर आता सगळेजण गोपाळचा जय जयकार करत असतात, कारण गोपाळ हा विठूच्या वाडीमधला जणू एक प्रकारे आता मजबूत बंदा झालेला आहे आणि त्या बंदाला पाहून तिथला आमदारही जागेवर थांबत नाहीये. अशातच आता सगळ्यांनी केलेला जय जयकार गोपाळ म्हणत असतो, अरे काय घाबरून राहता तुम्ही अशा राजकारणी लोकांना? आपल्या जीवावर मोठे होतात आणि आपल्याला डोळे वटारून दाखवतात काय? आणि अशातच आपण पाहतोय शेवटी मोहितराव थोडा पुढे गेल्यानंतर स्वतःशी बोलत असतो, बहुतेक या वाडीमध्ये शाळा सुरू केलीच पाहिजे. लवकरात लवकर शाळा सुरू करायची आणि त्याचं सगळं क्रेडिट आपण घ्यायचं त्या इंदूने सुरू करायच्या आधी. म्हणजे कसं आहे, आपला वचक हा पहिल्यापेक्षा चांगला स्ट्रॉंग होईल. अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांना जेव्हा ही गोष्ट कळते त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ आज जे काही झालंय ते एका प्रकारे चांगलं झालंय, पण हिंसा करायची नाही. अहिंसा परमधर्म काय ऐकलंय की नाही? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो बाबा ऐकलंय. म्हणून काय, कुणी आपल्याला मारलं तर दुसरा गालही पुढे करायचा. आता असा जमाना राहिलेला नाहीये, जमाना बदललाय. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ बाबा तुला काय सांगायचं ना, सोय राहिलेली नाहीये. आणि अशातच इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, गोपाळकडून काहीही चुकीचं होणार नाही याची काळजी मी घेईन. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू माझा तुझ्यावरच विश्वास आहे. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज एका महत्वाच्या कामासाठी तिथून बाहेर निघून गेलेले असतात. पण पाठीमागे उभ्या असणाऱ्या मोठ्या बाईंनी स्वतःशी म्हटलेलं असतं, जर गोपाळ या विठूच्या वाडीचा दादा बनला तर येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच तो आपलं वर्चस्व इथे दाखवणारच आणि त्यानंतर माझी गिनती या विठूच्या वाडीमध्ये काडीचीही राहणार नाही. मला या गोपाळाला विठूच्या वाडीमधून कायमस्वरूपी बाहेर काढलंच पाहिजे. माझंच वर्चस्व या विठूच्या वाडीत कायम टिकलं पाहिजे असं आता मोठ्या बाईंना अगदी मनापासून वाटत असतं. मित्रांनो, बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी विठूच्या वाडीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.